नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, पगारासंदर्भामधली महत्त्वाची माहिती आणि सध्या तुकाराम बाबा कुठे आहेत या संदर्भामधली माहिती देण्यासाठी अत्यंत छोटा हा व्हिडिओ आहे. अनेक विद्यार्थ्यांचे पगार जमा झालेले आहेत, परंतु जवळपास प्रत्येक जिल्ह्यामधूनच आम्ही ज्यावेळेला कमेंट मागवल्या तर असं लक्षात आलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामधल्या 36 जिल्ह्यामध्ये हजारो विद्यार्थ्यांचे पगार म्हणजेच विद्यावेतन अद्यापही त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही आहे. या संदर्भामध्ये आम्ही जिल्हा कौशल्य विभाग, विभागीय आयुक्त आणि मुख्य आयुक्त यांच्याकडे चौकशी करण्याचा प्रयत्न केला. अनेक विद्यार्थ्यांचा आधार व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे, त्यांनी पुन्हा तेच कारण सांगितलेलं आहे, परंतु मुळात निधीची अनुपलब्धता आणि अधिकाऱ्यांची उदासीनता हीच दोन महत्त्वाची कारणं या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाच्या विलंबास आहेत असे आम्हाला वाटते. विद्यार्थी मित्रांनो, अधिकाऱ्यांनी जर सांगितलं की आमच्या जिल्ह्यामध्ये एवढ्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे, एवढ्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन व्हायचं बाकी आहे, ज्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना अप्रुव्हल दिल्याच्या नंतर विभागीय लेवलला जर अप्रुव्हल मिळालं तर मग ते मुख्य लेवल म्हणजे मुख्य आयुक्तांच्या लेवलवर सुद्धा अप्रुव्हल मिळून DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावरती पैसे यायला पाहिजेत. परंतु अनेक ठिकाणी जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून अप्रुव्हल झालेलं आहे, परंतु ते विभागीय लेवलला थांबलेलं आहे. अनेक ठिकाणी हे विभागीय लेवलला सुद्धा अप्रुव्हल मिळालेलं आहे, ते मुख्य आयुक्तांच्या लेवलला गेलेलं आहे, तरीसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन नाही झालेलं आहे त्यांचा विषय आम्ही मान्य करू शकतो, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी व्हेरिफिकेशन करून अटेंडन्स व्यवस्थित भरूनसुद्धा त्यांच्या खात्यावरती जर पैसे येत नसतील, विशेष म्हणजे अप्रुव्हल मिळाल्याच्या नंतर, तर ही खरंच अत्यंत खेददायक गोष्ट आहे. कारण की 9 जुलै 2024च्या GR प्रमाणे जर एखाद्या विद्यार्थ्याने अटेंडन्स अपलोड केली तर त्याच्या पुढच्या 10 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती विद्यावेतन जमा व्हायला पाहिजे असा शासन निर्णय आहे. असा शासन निर्णय असताना देखील आपणच म्हणजे ज्या अधिकाऱ्यांकडनं खऱ्या अर्थानं या शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी अतिशय चांगल्या पद्धतीनं काटेकोरपणे व्हायला पाहिजे, त्या लोकांनी काटेकोर पद्धतीने या निर्णयाची अंमलबजावणी न केल्या कारणामुळे प्रशिक्षणार्थी बांधवांचा 3-3 4-4 महिन्याचं विद्यावेतन थांबलेलं आहे. एका महिन्याचा पगार थांबला आम्ही मान्य करू शकतो, 2 महिन्याचा पगार थांबला आम्ही मान्य करू शकतो, परंतु 4-4 महिने जर एखाद्या विद्यार्थ्याचं विद्यावेतन थांबत असेल तर या संदर्भामध्ये केवळ आणि केवळ अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणाच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण की विद्यार्थ्याचं काम आहे प्रशिक्षण घ्यायला जाणं, विद्यार्थ्यांचं काम आहे प्रशिक्षण घ्यायला गेल्याच्या नंतर अटेंडन्स अपलोड करण्याचं काम आहे आस्थापनेचं. खरं पाहिलं तर अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांनाच अटेंडन्स अपलोड करण्याचं काम आस्थापना करायला लावत आहे, हेच मुळात चुकीचं आहे. ठीक आहे, ते सुद्धा काम विद्यार्थीच करत आहे. मग सगळे कामं करून देखील जर विद्यार्थ्यांना नियमित विद्यावेतन मिळत नसेल तर मग उशिरा मिळालेल्या पैशाचं नेमकं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. अनेक आमचे विद्यार्थी आहेत की जे 5-5 10-10 किलोमीटरवरती एका गावावरून दुसऱ्या ठिकाणी जातात. एक माझा दादा आहे, त्याने 70 किलोमीटर त्याच्या गावावरनं त्याला प्रशिक्षणाचं केंद्र मिळालं आणि म्हणून त्याने त्या ठिकाणी त्याची पत्नी, 2 मुलं आणि तो स्वतः आई वडिलांना गावामध्ये सोडून तो शहराच्या ठिकाणी राहायला गेलेला आहे.
आता मला सांगा तुम्ही, जर त्याला 4-4 महिने पगार होत नसेल तर त्याने त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कशा पद्धतीनं करावा? लहान लहान मुलांच्या आरोग्याची काळजी कशा पद्धतीने घ्यावी? इतका साधा सोपा सरळ प्रश्न राज्य शासनाला का पडत नाही, अधिकाऱ्यांना कसा पडत नाही, हेच मला वाटतं. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाला विलंब होणाऱ्या म्हणजे त्याच्यासाठी कारणीभूत असलेल्या सगळ्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांचा पगारसुद्धा विद्यार्थ्यांच्या पगारासोबतच करावा. म्हणजे जर समजा विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनाला 4 महिने विलंब झाला तर अधिकाऱ्यांचा पगारसुद्धा 4 महिन्यानेच करा, बरोबर आहे. म्हणजे त्यांना समजेल की पैशाची गरज कशा पद्धतीनं असते. आमची ही मुलं केवळ 6,000, 8,000 आणि 10,000वरती काम करत आहेत. साहेब, कृपया तुम्हाला विनंती आहे, तुमच्या पगारीचा 10% हिस्सासुद्धा यांच्या खात्यावर येत नाही. तो सुद्धा पैसे त्यांना जर वेळेवर मिळत नसतील तर ते कुटुंबाचा उदरनिर्वाह कशा पद्धतीनं करू शकतील, हा माझा साधा माफक प्रश्न तुम्हाला आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे, तुमच्याजवळ पैसे नसतील तर तुम्ही अजितदादांच्या खात्याकडे लागेल तेवढं भांडा आणि त्यांना सांगा की आमच्या विद्यार्थ्यांना 4-4 महिन्यापासून पगार नाही आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये आमचा निधी वळवू नका, आमच्याच खात्याला पैसे ते वापरू द्या आणि आमचा पगार होऊ द्या. तसं जर झाले तर निश्चितच आपल्या विद्यार्थ्यांचे विद्यावेतन लवकर होईल. अन्यथा थोडक्या विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले आणि आम्हाला आता असं वाटलं की महाराष्ट्र राज्यामध्ये 2-4 दिवसामध्ये पगार होईल. मी तुम्हाला सांगितलं होतं की मंगळवारपर्यंतची आपण वाट बघूयात, आज मंगळवार आहे, अद्याप देखील हजारो विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. खाजगी क्षेत्रामध्ये विद्यार्थी जे काम करतात ते तर सध्या कुठे त्यांचा मेळच नाही. म्हणजे गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये, सरकारी क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी काम करत आहेत त्यांचीच ही परिस्थिती आहे, तर खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना नेमकं काय मिळत असेल हाच मोठा प्रश्न आहे. त्यांचं तर संघटीकरणसुद्धा झालेलं नाही आहे. असो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की तुकाराम बाबा, आदरणीय तुकाराम बाबा हे सध्या महाराष्ट्र राज्याचा पूर्ण जिल्ह्यांमध्ये फिरणार आहेत. ते काल नाशिकमध्ये होते, त्या संदर्भामधला व्हिडिओ आपण आपल्या गुरुजन चॅनलवरती अपलोड केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज ते पुण्याच्या कौशल्य विभागामध्ये स्वतः जाणार आहेत. सोबतच माननीय जिल्हाधिकारी यांची भेटसुद्धा घेणार आहेत, कारण की माननीय जिल्हाधिकारी हे या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतात आणि जिल्ह्याचा कारभार जो चालतो तो त्यांच्याच अध्यक्षतेखाली चालतो. कार्यालयीन प्रमुख ज्या पद्धतीने जिल्हा सहाय्यक आयुक्त असतात, परंतु ह्या समितीचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात. सोबतच पुणे विभागाचं जे विभागीय कार्यालय आहे ते सुद्धा पुण्यामध्येच आहे आणि त्यामुळं होऊ शकतं की तुकाराम बाबा विभागीय आयुक्तांना सुद्धा भेटतील. ते भेटायच्या वेळेला आम्ही त्या संदर्भातला अपडेट तुम्हाला निश्चितच देणारच आहोत. त्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा आपण चर्चा करणारच आहोत. परंतु सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना एक विनंती आहे की विद्यावेतनास विलंब करून राज्य शासन आपल्या संयमाची परीक्षा पाहत आहे आणि ह्या संयमाच्या परीक्षेमध्ये आता आपल्याला यशस्वी व्हायचं आहे, उत्तीर्ण व्हायचं आहे.
जे विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतील निश्चितच त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. जे विद्यार्थी यामधून पळ काढतील किंवा जे विद्यार्थी विद्यावेतन व्यवस्थित होत नाही, पगार आपल्याला वेळेवरती मिळत नाही, काम वेळेवरती मिळत नाही, आपल्याला चांगली वागणूक ऑफिसमधून मिळत नाही, ह्या काही कारणामुळं जर विद्यार्थी प्रशिक्षण सोडून जातील आणि ह्या योजनेमध्ये आपलं भविष्य नाही असं म्हणून जर काही विद्यार्थी याच्यामधून बाहेर गेले विद्यार्थी मित्रांनो, तर यामुळं आपली जी एकी आहे, आपलं जे संघटन आहे त्याला बळ मिळणार नाही, त्याच्यामध्ये फूट पडू शकते. म्हणून माझी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना अत्यंत हृदयपूर्वक विनंती आहे की आपले सगळे नेतृत्व एकच आहे, त्यामुळं आपण प्रशिक्षणार्थी बांधवांमिळून सुद्धा कुठेही आपल्या संघटनेमध्ये फूट पडणार नाही किंवा त्याला तडा जाणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेऊयात. आदरणीय हरिभाऊ राठोड साहेब, आदरणीय चाकूरकर साहेब, आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय अनुप चव्हाण सर आणि सगळी मंडळी ही अत्यंत प्रामाणिकपणानं सर्व विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आपापल्या स्तरावरून निश्चितच करत आहेत. तुकाराम बाबांनी राज्यव्यापी दौरा काढलेला आहे. चाकूरकर साहेब आपापल्या पद्धतीनं मुख्य आयुक्तांपर्यंत भेटून आलेले आहेत. हरिभाऊ राठोड साहेब स्वतः मुंबईमध्ये आहेत. त्यांची प्रकृती च्या अस्वास्थ्य कारणामुळे ते जास्त फिरू शकत नाहीत, परंतु आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांच्या सगळ्या बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचतच असतात. आणि अनुप चव्हाण सरसुद्धा आता राज्यव्यापी जे आपल्या मीटिंग होत आहेत त्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. आणि ह्या मार्गदर्शन मीटिंगमध्ये 100 विद्यार्थ्यांचे लिमिट असल्या कारणामुळं ही मीटिंग जशी तशी आपण गुरुजन चॅनलवरती लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न देखील करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्या सर्वांची एकी असणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगतो, सोनं हे जेवढं जास्त तापवलं जातं तेवढंच ते अधिकाधिक शुद्ध होत जातं. ही सुद्धा आपल्या तुमच्यासारख्या अत्यंत सोन्यासारख्या माणसांची तापण्याची वेळ आहे. आता जर आपण या ठिकाणी विश्वास सोडून दिला, अविश्वास जर निर्माण झाला तर या तापवण्याला काही अर्थ राहणार नाही. जितकं जास्त आपण तापल्या जाऊ तितकंच जास्त आपण अधिक चमकदार बनू, तितकेच जास्त आपल्याला जास्त शायनिंग प्राप्त होईल. म्हणून माझी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे की भावांनो, आपण एकत्रित राहूया, एक संघ राहूयात आणि निश्चितच ह्या लढ्यामध्ये विजय मिळवूयात. पगार आज न उद्या होणारच आहे. खूप खूप धन्यवाद.